मुंबईतील संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. या प्रकरणी कागल इथल्या श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बाल संस्कार केंद्रातील सेवेकरांनी महाराव यांचा निषेध केला. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून महाराव यांना अटक करावी या मागणीसाठी कागल पोलीस ठाण्यावर गुरुवारी रात्री मोर्चा काढण्यात आला.
मुंबईतील संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्माचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र, श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासह इतर संतांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यामुळे हिंदू समाजातील सेवेकऱ्यांच्या भावना दुखावल्यात. त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत कागल इथल्या श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्रातील सेवेकऱ्यांनी गुरुवारी रात्री कागल पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना मागण्यांचं निवेदन दिलं. ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी केली. यापुढं हिंदू धर्म, देवता आणि संतांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची चुकीची वक्तव्य होऊ नयेत यासाठी त्यांना अटक करून कठोर शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. केंद्रप्रमुख सूर्यकांत जगदाळे, युवराज लोहार यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या मोर्चात नितीन दिंडे, अजित लोहार, प्रवीण चव्हाण यांच्यासह सेवेकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मोर्चात महिला सेवेकऱ्यांची संख्या अधिक होती.